नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. नागपूरमधील पायाभूत सुविधांमध्ये मोठा बदल झालेला आहे. हे शहर हळूहळू बदलत आहे. त्यात आता एलआयसी चौक ते ऑटोमोटिव्ह चौक या डबलडेकर उड्डाणपुलाची भर पडली आहे. हा उड्डाणपूल नागपूरकरांसाठी वरदान ठरणार आहे, असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री ना. नितीन गडकरी यांनी आज शनिवार येथे व्यक्त केले. तांत्रिकदृष्ट्या अतिशय कठीण आणि आव्हानात्मक समजला जाणाऱ्या एलआयसी चौक ते ऑटोमोटिव्ह चौक या पाच सदुसष्ट कि मी लांबीच्या डबलडेकर उड्डाणपुलाचे लोकार्पण ना. गडकरी यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार कृष्णा खोपडे, आमदार विकास कुंभारे, आमदार मोहन मते, माजी मंत्री सुलेखा कुंभारे, जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, महापालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी, भाजपचे शहराध्यक्ष जितेंद्र ककडे, माजी आमदार सुधाकर देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. याशिवाय महामेट्रोचे संचालक प्रकल्प श्री त्यागी, संचालक स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग अनिलकुमार कोकाटे यांचीही यावेळी उपस्थिती होती.